जशी मुक्ताबाई आम्हाला बुद्धी देईल तसं तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करा. मला सांगा, का करायचे असतात कीर्तन सप्ताह? हा सोहळा, हा मंडप, साऊंड का करतो आपण? एवढा खर्च का करतो? का तुमच्याजवळ भरपूर पैसे झाले म्हणून घ्या महाराज, असं आहे का? नाही महाराज, त्याच्या मागे काहीतरी कारण असेल ना? आहे. मला सांगा, तुमच्या गावात जर एखादी सिरियस पेशंट असला तर आपण त्याला कुठे नेतो? दवाखान्यात नेतो ना. मग दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टर त्याला तपासतात, चेक करतात, आहे की नाही? तोंड आ कर, बंद कर, डोळे उघड, उलटा हो, पालथा हो, सगळं करायला लावता. आणि मग म्हणता डॉक्टर तुला काय होतंय? मग चाचणी परीक्षा होती का? नाही महाराज. एवढं सगळं झाल्यानंतर डॉक्टर त्याला काय करतात? इंजेक्शन गोळ्या देतात. इंजेक्शन गोळ्यांवर नाही भागलं ना, सलाईनची बाटली लावतात. त्याच्यावर नाही भागलं, त्याला 8-10 दिवस काय करतात महाराज? ॲडमिट करतात. ॲडमिट केल्यानंतर त्याच्यावर उपचार करतात. नुसता उपचार करून नाही भागलं ना, शस्त्रक्रिया करतात. काय शस्त्रक्रिया करतात? एवढ्यावर थांबत नाही ते, त्याला पथ्य देतात. काय? रोज तुमच्या वार गावापासून तर फाट्यापर्यंत पायी पायी जायचं, फाट्यापासून वार गावात पायी पायी यायचं, असं त्याला पथ्य देतात महाराज. आणि काय सांगतात? गोड खायचं, तुम्ही अख्ख्या गावात फक्त गोड बोलायचं, गोड खायचं, हां, असं त्याला पथ्य देतात महाराज. आणि त्याला रोगमुक्त करतात, आहे की नाही? त्याला रोगमुक्त करतात. जसा तो पेशंट सिरियस झाला होता तसे तुम्ही सगळे वर्षभरात सिरियस झाले होते आणि म्हणून तुमच्यासाठी हा 4 दिवसाचा दवाखाना उघडला आहे. आणि आज ॲडमिट होऊन तुम्हाला कितवा दिवस आहे? पहिला. आणि पहिल्या दिवसाचे डॉक्टर आहेत कोण? सुजित महाराज. काही डॉक्टर नाही, सुजित महाराज डॉक्टर नाही, सुजित महाराजही रोगीच आहे. ज्यांचा अभंग आपण सेवेकरता घेतलाय ना, श्री संत नाथ बाबा हे आजचे डॉक्टर आहे. विठाला विठाला. आज नाथ बाबा तुमच्यावर फार फार छान असा इलाज करणार आहे. त्या डॉक्टरांनी इंजेक्शन सलाईन गोळ्या दिल्या होत्या, दिल्या होत्या ना? तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. संत प्रमाणारूपी इंजेक्शन गोळ्या तुम्हाला मिळणार आहे. त्या डॉक्टरांनी त्याच्यावर शस्त्रक्रिया केली, तुम्हाला इथे शास्त्र शिकवलं जाते. त्या डॉक्टरांनी पथ्य दिलं होतं, काय? गोड खायचं. इथेही पथ्य आहे. काय? पथ्य नाम विठोबाचे, पथ्य नाम विठोबाचे,
पथ्य नाम विठोबाचे, पथ्य नाम विठोबाचे,
आणि कवाचे नसेवे, आणि कवाचे नसेवे, हो आ पथ्य नाम
विठोबाचे, पथ्य नाम विठोबाचे विठोबाचे.
वा, सात पाय जेता अशी. पथ्य नाम विठोबाचे आणि गव्हाचे न सेवी. तिथेही पथ्य होतं, गोड खायचं नाही. इथे आल्यानंतर एकच पथ्य आहे. काय? आम्ही ज्या ज्या वेळेस सांगू टाळी वाजवा, विठ्ठल विठ्ठल नामस्मरण करा, त्या त्यावेळेस काय करायचं? टाळी वाजवायची आणि मुखाने काय म्हणायचं? काय फेटा बांधला ऐकून येते मला, मोठ्यान बोला. मी एकदा असंच सांगितलं, विठ्ठल विठ्ठल म्हणा. एक दल्ली होती, दल्ली काय नाही, पप्यान बाप पप्यान बाप पप्यान बाप म्हणतो. दल्ली पप्यान बाप नाही, विठ्ठल म्हण. नाही म्हणे, तेच नाव नाही का म्हणे, विठ्ठल आहे. म्हणतो तू नाही विठ्ठल कथा, तो विठ्ठल कथा. असं नाही. त्या डॉक्टरांनी त्याला रोगमुक्त केलं होतं. इथे आल्यानंतर तुम्हाला भवरोगातून मुक्ती मिळते. विठ्ठला विठ्ठला. अभंग आहे नाथबाबांचा आणि या अभंगातून नाथबाबा काय सांगतायत? आवडे देवासे तो ऐका प्रकार. कुठला प्रकार आवडतो देवाला? नामाचा उच्चार रात्रंदिवस. आपण प्रत्येकाने भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे, नामाचा उच्चार केला पाहिजे. जो भगवंताच्या नामाचा उच्चार करतो ना तोच देवाला आवडतो, दुसरा आवडत नाही. अजून काय आवडते? तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा. प्रत्येकाने पवित्र अशी तुळशीची माळ घातली पाहिजे, घातली पाहिजे. ती का घातली पाहिजे तुम्हाला पुढे सांगेल. कपाळाला गोपीचंदनाचा टिळा लावला पाहिजे. गोपीचंदनाचा टिळा लावण्याचे भरपूर असे फायदे, ते मी तुम्हाला सांगणार आहे बरं का, तेही सांगणार आहे. अजून काय आवडते? तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा आणि हृदयी कळवळा वैष्णवांचा. हृदयात कोणाचा कळवळा पाहिजे? सासरवाडीचा नाही. कोण बोललं सासरवाडी? वैष्णवांचा हृदयी कळवळा वैष्णवांचा. अजून काय आवडते देवाला? आषाढी कार्तिकी पंढरीची वारी. आषाढी कार्तिकी येते ना, त्यावेळेस पंढरपूरला जावं. ज्याला पंढरपूरला जाणं शक्य नाही ना त्याने मुक्ताबाईला यावं. कुठे यावं? आपल्या जवळ आहे मुक्ताबाई. पंढरपूर मला वाटतं इथून 500 किलोमीटर आहे आणि मुक्ताबाई फक्त 100 किलोमीटर आहे, 100-125 किलोमीटर. तुमच्या माहितीकरता सांगेल, कालचा जो दिवस होता ना तो फार महत्त्वाचा होता, तो फार महत्त्वाचा होता. ज्ञानोबा रायांच्या समाधी सोहळ्याला आपण कुठे जातो? आळंदी जातो ना. कालच्या दिवशी मुक्ताबाईचा समाधी सोहळा होता. मुक्ताई तिरोभूत सोहळा. मुक्ताबाईंची कुठे समाधी का हो? नाही महाराज, मुक्ताबाईची समाधी नाही. कडाडली वीज निरंजनी जेव्हा मुक्ताबाई तेव्हा गुप्त झाली. विठ्ठला तुम्हाला म्हणून सांगतो, काल मुक्ताबाईवर एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, पाय ठेवायला जागा नव्हती. हो, जे जे गेले असतील ते महाभाग्यवान आहे आणि जे गेले नसतील ना ते अभागी आहेत महाराज. आपल्या परिसराचं वैभव आहे. आपली जर कोणाची ओळख असेल ना तर आपल्या सर्वांची ओळख काय माहिती आहे का? तुम्ही जर तिकडे गेलात ना ज्ञानोबारायांकडे तर हक्काने सांगायचं की आम्ही मुक्ताबाईचे लेकरं आहे. कोण आहे आम्ही? आम्ही मुक्ताबाईचे लेकरं आहे. तुम्हाला खऱ्या अर्थाने सांगेल मी, आपल्याला वर ना दोन मायेचे उपाय, दोन मायेचे उपकार आहे आपल्यावर. दोन मायेच्या आश्रयाखाली आपण आहे. कोणकोणती? एक मुक्ताबाई आणि दुसरी कोण? हां, नाही, एक मुक्ताबाई आणि एक सप्तशृंगी गडावरची हा जगदंबा माता.
जगदंबा.
इकडे जगदंबा आहे, इकडे मुक्ताबाई आहे. हा जो दोघींचा पट्टा आहे ना, ह्या पट्टा इकडे अर्धा पट्टा मुक्ताबाईने झाकला आहे, अर्धा पट्टा कोणी झाकला आहे? त्या जगदंबेने झाकलाय महाराज. आणि तिच्या छत्र छायेखाली आपण वावरतोय महाराज. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
काल मुक्ताबाईचा समाधी सोहळा, काल कीर्तन झालं महाराज. आणि काय अवर्णनीय सोहळा, अवर्णनीय सोहळा. मुक्ताईनगरला जा तुम्ही किंवा मेहुणला जा. आता मुक्ताईनगरला मला वाटतं 100 कोटीचा प्रोजेक्ट आहे, तो जवळजवळ पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. किती? 100 कोटी. तर हे सोहळे आपण केले पाहिजे. एवढ्या दूर तर आपण जाऊ नाही शकत, आहे की नाही? म्हणून हे जवळच्या जवळ आपण केलं पाहिजे. विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आन नाही. याच्यासारखं साधन दुसरं काहीच नाही. आणि जो हे सगळं करतो ना, मग एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परमपूज्य जगी. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
मग नाथ बाबा सांगतायत की आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. आमच्या वारकरी संप्रदायातील थोर महान साधू संतांनी सांगून गेले. प्रत्येक साधू सांगतायत नामचिंतन करा, नामचिंतन करा. त्याच्यासारखं सोपं साधन कुठलंच नाही. तुकोबाराय सुद्धा सांगतात ना, नामसंकीर्तन साधन पै सोपे, झडतील पापे. कलियुगामध्ये फक्त कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये योगयागविधी येणे नोहे सिद्धी. किती योग करा, किती याग करा, याच्याने सिद्धी होणार. कलियुगामध्ये फक्त कलियुगा माझी करावे कीर्तन. कीर्तन म्हणजे काय? फेटा बांधून जे मी करतोय ते का? अरे आम्ही 2 तास जे बोलतो ना ते फक्त समाज प्रबोधन असते. आणि कीर्तनामध्ये जेवढं विठ्ठल विठ्ठल म्हणतो ना तेच खरं कीर्तन असते. जेवढं विठ्ठल विठ्ठल म्हणतो तेवढंच खरं कीर्तन असते, बाकी सगळं समाज प्रबोधन असते. हो, विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला
तुम्ही जर नामस्मरण केलं, तुम्ही जर सतत सतत विठ्ठल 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 चिंतन केलं तर त्याचा फायदा काय माहिती आहे का? घेता नाम, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे. घेता नाम,
घेता नाम, घेता नाम विठोबाचे, जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा,
ऐसा नामाचा महिमा.
वेद शिणला झाले सीमा, घेता नाम, घेता नाम, घेता नाम विठोबाचे, पर्वत जळती
पापाचे, पर्वत जळती पापाचे, पर्वत जळती पापाचे.
घेता नाम विठोबाचे आणि पर्वत जळती. कितीही पाप केलेलं असू द्या, कितीही पाप केलेलं असू द्या, ते जळून खाक होते. मग कोणी कोणी नामस्मरण केलं देवाचं? तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही एवढं हात ताणून ताणून सांगताय, एवढं ओरडून ओरडून सांगताय, तुमच्याकडे एखादी उदाहरण आहे का? आहे का उदाहरण? आहे. कोण? एक रत्नाकर नावाचा कोण होता? पुरुष होता, सत्पुरुष होता. त्याचं नाव काय? रत्नाकर. पण त्याच्या अंगी एक दुर्गुण होता. कुठला? तो लोकांना मारायचा. काय करायचा? मारायचा. एक माणूस मारला की त्याच्याजवळचा दगड घ्यायचा. तो दगड नाही म्हणत त्याला, त्याला म्हणतात शालिग्राम. आणि तो फक्त माणसं मारत नव्हता, तो कोण मारायचा? तो मारायचा ब्राह्मण. एक ब्राह्मण मारला की त्याच्याजवळचा शालिग्राम घ्यायचा आणि तो रांजणात टाकायचा. असे किती रांजण भरले? 7 रांजण भरले. 7 रांजण भरले. कोणी? कोणी? रत्नाकरने. रत्नाकरने मारलं. लक्ष ठेवा बरं का, मी जे बोलतोय ना व्यवस्थित आहे का? त्या रत्नाकरने मारले. किती ब्राह्मण मारले? 7 रांजण भरले शालिग्रामने, एवढे ब्राह्मण मारले. मग त्याला भेट झाली एकदा कोणाची?
नारद मुनींची. नारद कोण आहे? नारद मुनी संत आहे. संतांची भेट झाली की त्याचं ज्याला ज्याला संत भेटले त्याचा त्याचा बेडापार झालेला आहे महाराज. हो, संतांची भेटीचा महिमा माहिती आहे का तुम्हाला? संत कृपा झाले झाले, संत कृपा झाले इमारत फळा. त्याला भेट झाली नारद महर्षींची. नारद म्हणे, का रे तू हे कोणाकरता करतोय? हे जे एवढं पाप करतोय ना, कोणाकरता करतोय? काही नाही म्हणे, दोन येडे पोरं आणि एक शेंबडी बायको, त्यांच्यासाठी हे करतोय. म्हणे मग ज्यांच्यासाठी करतोय ना, एकदा घरी जाऊन त्यांना विचार, हे मी एवढं पाप करतोय हे कोणासाठी करतोय? तुमच्यासाठी करतोय ना, तर ह्या पापामध्ये तुम्ही भागीदार व्हाल का? जातो तो घरी, अर्ध्या रस्त्यात जातो आणि पळत पळत मागे येतो. नारद महर्षीला म्हणतो, तुम्ही त्या झाडाजवळ उभे राहा. नारदाला झाडाजवळ उभं केलं आणि दोऱ्यानं बांधतो, दोरीनं बांधतो विण्यासहित, आणि मग जातो. जातो महाराज घरी, तिची बायको उभी असते. तिच्या बायकोला म्हणतो, का ग मी एवढे पाप करतोय, हे चोरी चपाटी ब्राह्मणांना मारतोय, हे कोणासाठी करतोय? ती म्हणे आमच्यासाठी. मोठं तोंड करून सांगितली, आमच्यासाठी करतोय. बर, मग मी हे एवढं पाप करतोय ना, याच्यात तुम्ही भागीदार व्हाल का? ह्या पापाच्या भागीदार? ती अशी टकमकत की त्यांकडे कशी टक्कमक बघतोय, हा अशी पाहत होती ती. तिला असा उलटा घाम झाले. कोणले? त्यान बाईले, रत्नाकरची बायको. त्यान बाईले असा उलटा घाम झाले. ती म्हणे यांनी माणसे मारेल नाही तर बा, यांनी माणसे मारेल, यांनी डायरेक्ट बामण उपाडेल. आणि इथलं पाप कोण भरील मग? इथलं पाप भरील कोण? <laughs> आता बाईची जात कशी राहते? बाईची जात राहते हुशार. दुसरा शब्द सांगू का? चॅप्टर. बाईची जात कशी असते? चॅप्टर. ती काय करते? घरात जाते, 10 मिनिटं थांबते आणि पळत येते. म्हणे विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, अशी करत येते ती. तो म्हणे काय झालं? म्हणे विंचू चावला. म्हणे मग आता काय करू? म्हणे मला ज्या वेदना होत आहेत ना, याच्यातल्या अर्ध्या वेदना तुम्ही घ्या, मला जे दुःख होतंय याच्यातलं अर्ध दुःख तुम्ही घ्या. तो म्हणे तो ना सटकी जायले का? म्हणे विंचू कोणाला चावला? तुला. आणि त्याचं दुःख ना मी कसं काय घेऊ? विंचू जर तुला चावलाय तर त्याचा त्रास तुलाच भोगावा लागेल ना. मग ती म्हणे किडा तू पाडी राहणार म्हणे, आणि माले भोगायला सांगे राहणार, आई कस काय चाले म्हणे. विठाला.
किडा तू पाडस म्हणे आणि मला सांगी राहणार म्हणे तुला भोगणं पडेल. ऐकाच काय शक्य आहे? जसं हे शक्य नाही ना तसं तेही शक्य नाही. मग त्याला उलटा काम चालेल. मग तो नारद महर्षींकडे गेला, पळतच गेला महाराज आणि काय सांगतो माहिती आहे? काय मी उद्धार पावेल,
काय मी उद्धार पावेल,
काय कृपा करेल नारायण,
काय कृपा करेल नारायण,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
ऐसे तुम्ही सांगा संत जन,
करा समाधान चित्त माझे, आ कै खंड येईल कर्म, कै खंड येईल कर्म, करा समाधान
चित्त माझे, आ
येईल कर्म, कै
केले कर्म.
नारद मुनींना विचारतोय तो मग, कै मी उद्धार पावेना, काय कृपा करील नारायणा, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान चित्त माझे, माझा उद्धार करा म्हटले. नारद महर्षी मी करेल, पहिले मला बांधला हे सोड म्हणे तू दोर. त्याने दोर सोडला. नारद महर्षीने त्याला सांगितलं, तू दुसरं काहीच करू नको, मी जेवढा मंत्र सांगतो तेवढा मंत्राचा फक्त जप कर. नारद महर्षीने मंत्र दिला कुठला? कुठला? राम राम. म्हटले रत्नाकर तू फक्त राम नावाचा उच्चार कर. नारद महर्षींनी त्याला म्हणून दाखवलं, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. त्याने आयुष्यभर काय केलं होतं? मारामाऱ्याच केल्या होत्या. त्याला राम काही ये नाही, तो आणि मरा मारा मारा. नारद म्हणे मारा मारा का म्हणत नाही, म्हण मरा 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 राम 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 एवढा जप केला महाराज, एवढा जप केला की कोडियाची कीर्ती वाढली
गहान. रामायण रामाधी, रामायण रामाधी,
कोडियाची कीर्ती वाढली गहन, केले रामायण रामाधी,
केले रामायण राम आधी.
नाम जप करता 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 त्याच्या अंगावर वारूड साचलं. कोणाच्या? रत्नाकरच्या. मग बऱ्याच वर्षांनंतर नारदांची स्वारी निघाली तिकडनं. नारद मुनी जात होते आणि एक वारूड होतं आणि त्या वारुडामधून नारदांच्या कानावर एक आवाज पडला. कुठला? श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. नारद महर्षींनी त्या वारुडाला कान लावला, त्या वारुडाची माती बाजूला केली महाराज, आणि त्याच्यातून एक दिव्य पुरुष बाहेर निघाला आणि त्या पुरुषाचं नाव ठेवलं मग वाल्मिक महर्षी. विठ्ठला विठ्ठला. मग वाल्मिक महर्षींनी पुढे काय केलं आपणा सर्वांना माहिती आहे. अरे त्यांनी जसं लिहावं तसं वागावं लागलं कोणाला? रामाला. राम कोण होता? अखिलकोट ब्रह्मांड नायक होता, जगाचा बाप होता. वाल्मिक महर्षींनी लिहिल्याप्रमाणे जगाच्या बापाला वागावं लागलं, त्या लीला कराव्या लागल्या. मग तुम्ही आपण जर नामस्मरण केलं तर आपला उद्धार होणार नाही? होणार नाही. अजून कोणाचा उद्धार झाला? कोणाकरता कोणा कोणा? अरे उद्धार जाऊ द्या, देव स्वतः धावत येतो. तुम्ही फक्त अंतःकरणापासून त्याचं नामस्मरण करा, तो नाही येईल ना तेव्हा सांगायचं. कोणाकरता धावत आला होता? राजपूत घराण्यामध्ये संत मीराबाई होऊन गेली. आपणा सर्वांना माहिती असेल मीराबाई, आहे की नाही? त्या मीराबाईने काय करायची? ती काय करायची? फक्त भगवंताचं नामस्मरण. तिला भगवंताशिवाय दुसरं काहीच दिसत नव्हतं. तिने भगवंताला सर्वस्व आपलं मानलं होतं. तिचं संपूर्ण जीवन भगवंताच्या स्वाधीन केलेलं होतं तिने. तिचं जीवन कसं होतं माहिती आहे? ती भगवंताला नेहमी म्हणायची, बनवारी रे जीने का सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे, झूठी दुनिया झूठे बंधन झूठी है ये माया, झूठे सास का आना जाना झूठी है ये काया, हो मुझे प्यारा तेरा नाम रे, बनवारी रे जीने का सहारा तेरा नाम रे, मुझे दुनिया वालों से क्या काम रे. अरे देवा, माझ्या जगण्याचा सहारा फक्त तू एकुलता एक आहे म्हटले. चमत्कार असा घडला, तिचा जो बाप होता ना, बाप तिनं धरला. त्याने काय करेल होतं माहिती आहे का? विषाचा प्याला पाठवला तिला मारण्यासाठी. अरे कुलनाशिनी जन्माला आली म्हटले, आमच्या कुळाचा नाश करेल म्हटले, हिला मारून टाका. मीराबाईने काय केलं माहिती आहे? हस के तू पीले विष का प्याला, तो है क्या डर तो है संग गोपाला, तेरे तन के ना होने हानि, तेरे तन के ना होने हानि, प्रेम दीवाने मेरा श्याम दीवाने, प्रेम दीवाने मेरा श्याम दीवाने, दीवाने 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 ओ मेरा
दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा प्रेम दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने,
हो काहे तेरे
अखियों में पानी, काहे तेरे अखियों में पानी, पानी, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने, दीवाने दीवाने दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने.
ओ मेरा प्रेम दीवाने, ओ मेरा श्याम दीवाने. मीराबाईने विष प्यावं, मीराबाईला काहीच होऊ नये, मात्र भगवंताची मूर्ती काळी ठिक्कर पडायची. याला कारण का? भगवंताचं ब्रीद वाक्य आहे, अरे तू मेरे नाम पर तो मैं तेरे काम पर, अगर तू तेरे धाम पर तो मैं भी मेरे धाम पर. विठ्ठला विठ्ठला.
हला
मीराबाईचा किती मोठा अधिकार आहे सांगू? फक्त नामस्मरणाचा. नामस्मरणामुळे एक वेळचा प्रसंग असं, आत्ताच आम्ही वृंदावनला गेलो होतो, आमचे पंकज महाराज आणि मी सोबत होतो. त्याचप्रमाणे ते आमच्या ताईसाहेब पण आलेले स्वयंपाक करण्यासाठी, त्या होते आमच्यासोबत. तर जे जे वृंदावनात गेले असतील ना, त्यांना त्यांनी पाहिलं असेल की तिथे दर्शन कसं होते. प्रत्येक मंदिरात, बाकी बिहारी मंदिरात जर गेले ना, असा पडदा लावला जातो आणि पडदा उघडला जातो. पडदा 5-5 मिनिटाने पडदा लावतात आणि उघडतात. मग तिथल्या पंडित लोकांना विचारलं मी, अरे पंडितजी अरे बार बार ऐसा पर्दा क्यों लगाते हो आप? त्यावेळेस त्या पंडितांनी, तिथल्या ब्राह्मण लोकांनी काय सांगितलं माहिती आहे? अरे बोले महाराज जी, यहाँ पर बहुत साल पहले एक मीरा नाम की औरत आई थी, एक मीरा नाम की संत आई थी. तर तिने भगवंताचं नामचिंतन केलं, भगवंताला अशा नजरेने न्याहाळलं, अशा नजरेने न्याहाळलं, अशा नजरेने न्याहाळलं म्हटले की ज्या वेळेस मीराबाई परतून गेली ना, तर तिच्या मागे मागे आमचे भगवंत चालले गेले. कोणाच्या मागे? मीराबाईच्या, आपल्या गावच्या सखुबाईच्या नाही, मीराबाईच्या मागे गेले. तिच्या मागे मागे गेले म्हटले तर आमच्यासारखे ब्राह्मण लोक गेले आणि भगवंताला दानमध्ये मागितलं आणि परत विराजमान केलं. मग आम्ही तेव्हापासून आहे ना हा पडदा लावतो की न जाणे एखादी मीराबाई सारखी कोणी संत आली, तिने अजून एखाद्याने जर अशा दृष्टीने न्याहाळलं आणि परत आमचे भगवंत गेले तर आता परत येणार नाही. म्हणून आम्ही परत 5-5 मिनिटात काय करतो, हा पडदा लावतो आणि पडदा उघडतो. कोणामुळे प्रथा पडली? विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
अंतकरणापासून तुम्ही भगवंताचं नामस्मरण करा, तो तुमच्या पाठी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही महाराज. तुम्ही अंतकरणापासून देवाचा धावा करा, तो आल्याशिवाय राहणार नाही. कोणा कोणा करता आला देव? कोणा कोणा करता आला? भागवत कथा ऐकली का तुम्ही? ध्रुवबाळ माहिती तुम्हाला? ध्रुवबाळ, ध्रुवबाळाला कशाची अपेक्षा होती? ध्रुवबाळाला अपेक्षा होती फक्त बापाची मांडी पाहिजे म्हटले. काय सांगितलं होतं? बापाची मांडी पाहिजे. म्हणून तो जंगलात गेला, तिथेही त्याला कोण भेटलं होतं? नारद महर्षी. नारद महर्षी भेटले. द्वादशी अक्षरी मंत्र दिला महाराज, ओम नमो भगवते वासुदेवाय. एवढा मंत्र म्हटला महाराज त्यांनी. कोणी? त्या ध्रुव बाळाने. अरे स्वतःचा बाप नाही, जगाचा बाप आला होता. ज्या वेळेस जगाचा बाप आला ना, त्या ध्रुव बाळाला काय बोलावं हे सुचत नव्हतं, काय बोलावं हे सुचत नव्हतं. तर त्यावेळेस भगवंताने काय केलं महाराज, आपल्या हातातला शंख घेतला, शंख त्याच्या गालाला लावला. त्यावेळेस ध्रुव बाळाने केली स्तुती आहे. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्य खिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ध्रुव बाळाने केलेली स्तुती आहे.
अरे ध्रुव काय पाहिजे सांग म्हटले तुला. <laughs> ध्रुवबाळ म्हणे बापाची मांडी पाहिजे. अरे बापाची काय, अढळपदी बाळ बैसाविला ध्रुव आणि क्षीराचा सागर उपमन्यू. विठाला विठाला. हा कशाचा परिणाम आहे? नामस्मरणाचा. असे तुम्हाला आम्ही हजारो उदाहरणं देऊ शकतो. भक्त प्रल्हाद, भक्त प्रल्हादासाठी देवाने अवतार घेतला. भक्त प्रल्हाद काय करायचे? नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण. बरं, भक्त प्रल्हाद हे नामचिंतन करायचे. कसं करायचे? आवडीने करायचे का सवडीने? आवडीने करायचे. आवडीने करायचे ना. मग अशीच आवड नाथबाबा अभंगाच्या पहिल्या चरणात व्यक्त करतायत.
आवडे देवासी तो एक प्रकार, आवडे देवासी तो एक प्रकार.
आवड देवासी तो एक प्रकार,
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस,
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस,
वा.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
हो तुळशी माळा
गळा गोपीचंदन टिळा, तुळसी माळ गळा, हो चंदन टिळा, गोपीचंदन टिळा.
गोपी.
नामाचा उच्चार रात्रंदिवस, नामाचा उच्चार रात्रंदिवस.
गोड कंठ.